मध्य प्रदेश प्रदेशाच्या धर्तीवर लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने अंधाधुंद पैसे वाटले आणि हे पैसे जे वाटले, सरकारी पैसे वाटले, हे जे पैसे वाटले या पैशामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे सरकारी पैसे आहेत हे कोणताही निकष न लावता सरळ कोणालाही जे असेल ते दिले. त्यामध्ये ज्याचे अर्ज आले त्यांनी दिले आणि अर्ज करणारे काही श्रीमंत होते, काही जण गरीब असे काही होते असं काही नाही आहे. सरकारी नोकरी करणारे होते आणि बडे बागायतदार बागायतदार त्याच्यामधले होते किंवा लाख लाख रुपये पगार घेणारे लोकही पण होते आणि अशा पद्धतीचं हे प्रकार केलेला आहे. तर असा हा प्रकार घडल्यामुळं आता परत सरकारने मात्र यावेळेस वेगळाच पवित्रा घेतला आहे. आता ते म्हटले की आम्ही आता एक चाळण लावणार, चाळण लावून यामध्ये ज्या लोकांनी पैसे घेतले त्यांचे पैसे काहींचे परत घेणार आहे आणि काही लोकांना जे पैसे दिलेले आहेत त्यांचे पैसे त्यांनी डबल घेतले, टिबल घेतले, खोटं नाव करून घेतले किंवा आधार कार्ड न दाखवता घेतले वगैरे वगैरे जो भाग झाला. पण हे लोक तर निवडून आले. आता निवडून आल्यानंतर यांनी काय केलं की यांच्याकडं प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी पैसे द्यायला यांच्याकडं पैसे नाही प्रत्येक महिन्याला. त्यामुळं त्यांनी काय केलं त्यामुळं त्यांनी काय केलं आहे त्यामुळं एक महत्त्वाची अशी गोष्ट आता झाली की सरकार आता सरकारकडं पैसा नाही आहे आणि मग या खात्याकडे पैसे, आदिवासी विकास भागातले पैसे, इतर काही खात्याचे पैसे या लाडकी बहीण योजनेचं द्यायचे आहेत आणि लाडकी बहीण योजनेला पैसे देण्यासाठी आता या सरकारच्या नाकी नऊ आलं आहे आणि हे पैसे कसे द्यावेत हाही सरकारपुढं फार मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि त्यामुळं या या भागामध्ये असा एक प्रकार झाला की पैसे कुठं वाटले आणि निवडून किती लोक आले यामधला सरकारी पैसे वाटून निवडून येण्याचा हा नवीन नवा पायंडा हा अतिशय व्यवस्थित असा नाही आहे. कारण स्वतःचे पैसे खर्चून निवडून येणं आणि सरकारी पैसे खर्च करून निवडून येणं यामध्ये फार महद अंतर आहे. तर आता हे पैसे कुठं कुठं वाटले आणि किती वाटले तर याची एक थोडक्यात माहिती आपण घेऊ. सगळ्यात पुण्याला पुण्याला अर्थमंत्री पुण्याचा म्हटल्यानंतर काय तर मग पुण्याला बावन्न हजार बावन्न इतक्या इतक्या महिलांना पैसे वाटले, बावन्न हजार बावन्न. त्यानंतर दुसरा नंबर येतो, तो दुसरा नंबर आहे यामध्ये तो सोलापूरचा. सोळा सोलापूरला एक्केचाळीस हजार चारशे पंधरा इतक्या महिलांना दिले.
त्यानंतर तिसरा नंबर येतो तो जळगावचा. जळगावला जळगावला जळगावचा येतो आणि जळगावला चाळीस हजार सातशे सत्याहत्तर महिलांना दिले. त्यानंतर चौथा मन नंबर आला कोल्हापूरला. कोल्हापूरला अडतीस हजार आठशे अकरा महिलांना दिले. त्यानंतर पाचवा नंबर आला पाचवा नंबर आला तो नांदेडचा. नांदेडला सदोतीस हजार सहाशे एकोणसाठ इतक्या लोकांना दिले. आणि सहावा नंबर आला नाशिकचा. नाशिकला चौतीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी लोकांना दिले. त्यानंतर नंतर साताऱ्याला छत्तीस हजार पाचशे तेहतीस लो महिलांना दिले. त्यानंतर सांगलीला पस्तीस हजार तीनशे सहा महिलांना दिले. म्हणजे जे पैसे मिळाले आहेत याच्यामध्ये सदन जे लोक आहेत, जो पुढारलेला भाग आहे त्याच्यामध्ये खूप पैसे घेणे आले आणि जे गरीब लोक आहेत किंवा जे गरीब भाग आहे, मग मराठवाडा असो, नंदुरबार असो, धुळे असो वगैरे असा जो भाग आहे त्यामध्ये जरा कमी पैसे वाटण्यात आले. त्याची जर माहिती घेतली तर तुम्हाला मग आश्चर्य वाटेल. आता हे पहा, भंडाऱ्याला फक्त सव्वीस हजार सहाशे एकाहत्तर महिलांना, गोंदियाला एकोणतीस हजार पाचशे त्रेचाळीस महिलांना, वर्ध्याला फक्त आठ हजार सहाशे त्रेचाळीस महिला, गडचिरोलीला फक्त चौदा हजार दोनशे ब्याण्णव महिलाला, वाशिममध्ये चौदा हजार दोनशे पंचेचाळीस महिलांना, जालन्यामध्ये सत्तावीस हजार सहाशे महिलांना, परभणीमध्ये पंचवीस हजार सत्तावन्न महिलांना आणि धाराशिवमध्ये पंधरा हजार एकशे चोवीस महिलांना, तसेच नागपूरला सोळा हजार चारशे एकवीस महिलांना, चंद्रपूरला वीस हजार तीनशे महिलांना, यवतमाळला चोवीस हजार सहाशे पंच्याहत्तर महिलांना, हिंगोलीमध्ये सोळा हजार तीनशे त्रेचाळीस महिलांना, त्यानंतर लातूरला एकोणीस हजार एकशे एक्क्याऐंशी महिलांना, त्यानंतर अकोल्याला सोळा हजार आठशे एक एकसष्ट महिलांना, अमरावतीला एकोणीस हजार आठ नऊशे पंच्याऐंशी महिलांना, बुलढाण्याला पंचवीस हजार सातशे सोळा महिलांना, त्यानंतर नंदुरबारला फक्त सात हजार आठशे आठ महिलांना, त्यानंतर पालघरला नऊ हजार सात महिलांना, अठ्ठ्याण्णव हजार नऊ हजार आठशे सात महिलांना, मुंबईला चार हजार चारशे चौऱ्याऐंशी महिलांना, मुंबई उपनगर आणि मुंबईमध्ये दोन हजार दोनशे बावीस महिलांना, रायगडला नऊ हजार एकशे त्र्याऐंशी महिलांना, रत्नागिरीला दहा हजार पाचशे सहासष्ट महिलांना, सिंधुदुर्गला नऊ हजार आठशे चोवीस महिलांना, त्यानंतर ठाण्याला चौदा हजार पाचशे सात महिलांना, अहिल्यानगरला पन्नास हजार सहाशे सतरा महिलांना, म्हणजे बीडला सव्वीस हजार सातशे बहात्तर महिलांना, संभाजीनगरला बत्तीस हजार दोनशे त्र्याण्णव महिलांना. तर असं सांग या पद्धतीने जो सदन भाग आहे, सदन भाग म्हणजे अहिल्यानगर, पुणे, नाशिक, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर असा जो भाग आहे त्यामध्ये तर त्यांचे तिथे जास्तीत जास्त प्रमाणात पैसे वाटण्यात आले आणि जे गरीब भाग आहे ते ते कमी प्रमाणामध्ये पैसे वाटण्यात आले. आता यामध्ये दुसरा भाग असा आला की काही बहिणींनी तर किती बहिणींनी आठ लाख प पंच्याऐंशी हजार महिलांनी दोन योजनाचा लाभ घेतला. म्हणजे त्यांच्याकडे जी दुसरी योजना आहे लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी योजना, यांनी पण त्याच्यामध्ये घेतले. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा एक दोन हजार सहाशे बावन्न तर पहिल्यांदाच आता सरकारीच भगिनी लाडक्या भगिनी निघाल्यात. अजून त्याची तपासणी चालू आहे, कदाचित त्यांचाही आकडा फार मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे हे सरकारचं कसा प्रकार झाला, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. कोणाला निवडून येण्यासाठी वाटेल ते करू, पण स्वतःच्या खिशातून यांनी हा प्रकार करायला पाहिजे होता. एकाही विरोधी पक्षाने याला विरोध केलेला नाही की सरकारी पैसे तुम्ही कशाला देता लोकांना, लाडक्या बहिणीला. त्याला पहिल्यांदा निकष ठरवा, एक समिती बसवा, त्यानंतर त्याच्यामध्ये जे गरीब जनता आहे त्यांना द्या. हे सरसकट यांनी वाटले. आणि हे आपले जे अर्थमंत्री आहेत, हे अर्थमंत्री यांना काही कोणाचं घेणं नाही. त्यांचे स्वतःचेच दोन खासदार, तीन मंत्री, मागे एकटाच बारामतीमधून जात असतात. त्यामुळं असा काही प्रश्न नाही की त्यांनी प्रत्येक वेळेस हे केलेलं आहे. आता मुख्यमंत्र्यांनी देखील यामध्ये लक्ष घालून एक योग्य जी लोकं असतील त्यांना तेवढा मिळाला पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट, ज्यांना ज्यांना जास्त पैसे दिलेले आहेत तर त्यांचे पैसे आता हे सरकार परत घेणार आहे. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये आहे. आणि हे जे पैसे मिळणार ते सरकारचे जवळजवळ किती कोट्यावधी रुपये मिळणार आता सरकारला, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक महिलेला, लाखो महिलांना एवढे कर्ज पैसे दिलेले आहेत. त्यामुळं आता यामुळे यामधून सरकारने हा जो घोटाळा केला आहे, हे घोटाळाच म्हणायचं याला, कारण अंधाधुंद पैसे वाटलेले आहेत की कुणाला यांना पाहिजे त्यांना पाहिजे असं काही नाही. गरिबांना नाही वाटले, हे श्रीमंत भागामध्ये पैसे गेलेले आहेत हे सगळे. आणि हे जे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली ते कुणाकुणाला गेले हे तर लक्षात घ्या. सरकारी नोकरदार आहेत, सरकारी नोकरदार की ज्यांना लाख लाख पगार आहे त्यांना गेले, बागायतदार ज्यांच्याकडं चारचाकी गाड्या आहेत, अमुक आहे तमुक त्यांना गेले, ज्यांचा शंभर शंभर एक उक ऊस जातो त्यांना गेले. म्हणजे अशा पद्धतीने हा प्रकार घडलेला आहे. तेव्हा या लाडकी बहीण योजनेचं काही खरं नाही आहे. आणि ही जी योजना आहे ही योजना एकतर रद्द करावी किंवा फक्त एक साधारण जे गरीब गोरगरीब असतील त्यांच्यासाठी अधिक कडक निकष लावून फक्त ज्यांचं उत्पन्न साधारण दहा हजाराच्या आस आतमध्ये आहे, अशाच लोकांना हे पैसे देण्या देण्यात यावेत की ज्यांचं जे झोपड्यामध्ये राहतात आणि आदिवासी आहेत, गरीब आहेत, अशा लोकांनाच हे पैसे दिले पाहिजेत आणि ते कायमस्वरूपी दिले पाहिजे, तो प्रश्न नाही आहे. परंतु हा निवडणुकीचा फंडा की यामधून बघा किती लोक निवडून आले, प्रत्येकाचे जे वाटत नव्हते ते लोक निवडून आले आणि त्यामुळं हा प्रकार जो घडलेला आहे तो अतिशय म्हणजे च चिंताजनक आहे देशाच्या दृष्टिकोनातून नाही, राज्याच्या दृष्टिकोनातून. सरकार एक सर्वसामान्यपणे दे भारत सरकार देत आहे, परंतु तीच योजना एक अंधाधुंदपणे महाराष्ट्राने राबवली. आणि एक महत्त्वाचं खंत याची अशी आहे की यामध्ये कोणत्याही विरोधी पक्षाने त्याला विरोध केलेला नाही. विरोधी पक्ष झोपलेत की आहेत का सगळे त्यांच्याच पक्षामध्ये जाऊन पक्ष बदलून गेलेत हे समजत नाही. म्हणजे चांगला विरोधी पक्ष असणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट असताना देखील इथं काही महत्त्वाचं हे घडलेलं नाही आहे. तरी आता आमचं हे A T M new world channel संपूर्ण भारतात मराठी लोकांमध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.